येतोय की सात जन्म हाच पती मिळावा किंवा जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून हे व्रत केलं जातं का? तर मी असं सांगू इच्छितो की या व्रतासंदर्भात कुठेही कुठल्याही ग्रंथामध्ये त्याच्या संकल्पामध्ये कुठेही हाच पती जन्मोजन्मी मिळावा किंवा सात जन्म हाच पती मिळावा यासाठी हे व्रत करावं असं कुठेही लिहिलेलं नाही. ही कथा किंवा असा समज लोकांमध्ये का आणि कधीपासून झाला हे मात्र सांगता येणार नाही, पण तो चुकीचा इतकं नक्कीच सांगता येईल. ह्या व्रताच्या संदर्भात किंवा खरं तर कुठल्याही व्रताच्या संदर्भात आपण जेव्हा व्रत करतो त्यावेळेला त्याचा एक संकल्प केला जातो. त्या संकल्पात अनेक गोष्टी असतात की मी हे व्रत कधी करतो आहे, मग तिथं तिथी, वार, नक्षत्र, योग या सगळ्यांचा उल्लेख होतो आणि त्याचबरोबर मी हे व्रत का करतो आहे ह्याचाही उल्लेख होतो. वटसावित्रीच्या व्रताच्या संदर्भात अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी मी हे व्रत करत आहे असा संकल्प आपल्याला दिसतो. बरं, त्याचाच पुढे विस्तार करत असंही आलंय की माझं आणि माझ्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, आम्हाला सुख सौभाग्य प्राप्त व्हावं, धनधान्य प्राप्त व्हावं, पुत्र पौत्र प्राप्त, पुत्र पौत्र ह्याचा अर्थ मुलं नातवंड प्राप्त व्हावी आणि आमचा हा संसाररूपी वृक्ष जो आहे तो असाच विस्तारित होत राहावा, असा संकल्प आपल्याला या व्रताच्या संदर्भातून दिसून येतो. या संकल्पामध्ये कुठेही जन्मोजन्मी हाच पती, सात जन्म हाच पती हा उल्लेख केलेला दिसत नाही. तर सौभाग्य प्राप्ती ही खूप नैसर्गिकरित्या केली गेलेली एक मागणी किंवा ज्याच्यात धनधान्य, दीर्घायुष्य, आयुष्याची मागणी या व्रतात केलेली दिसते. आपण जर बघितलं तर वड, पिंपळ, शमी यांना यज्ञीय वृक्ष असं म्हणलेलं आहे. म्हणजे यज्ञकर्मामध्ये या वृक्षांचा लाकडाचा समावेश केला जायचा, त्यामुळे त्याला एक थोडंसं पुण्यकारक शुभ वृक्ष असं मानलं जातं. त्यातीलही वड हा वृक्ष, वट हा वृक्ष हा सर्वात दीर्घायुषी आहे. त्याच्या पारंब्यांमुळे त्याचा होणारा वंशविस्तार, त्याचे अनेक जे विविध गुणधर्म आहेत ते सर्व गुणधर्म पाहता त्याच गोष्टींची मागणी त्या वृक्षाकडे केलेली असावी असं आपल्याला दिसतं. आणि ज्याप्रमाणे तुझा विस्तार होतो त्याचप्रमाणे आमच्याही वंशाचा विस्तार व्हावा ह्यासाठी म्हणून हे व्रत केलं जातं. या वटाच्या ठिकाणी ब्रह्मा आणि सावित्री या देवतांचा निवास आहे असं मानलं जातं. त्यानिमित्ताने वटसावित्रीच्या दिवशी त्या ब्रह्मा सावित्रीची तिथे पूजा केली जाते आणि त्यांच्याकडे ह्या सौभाग्य प्राप्तीसाठी आपण त्या सौभाग्य प्राप्तीची कामना करतो, इच्छा व्यक्त करतो. त्यामुळे जन्मोजन्मी हाच पती मिळावा हे जे त्याविषयी मानलं जातं आणि बोललं जातं ते पूर्णपणे चुकीचं आहे. त्याच्याऐवजी तिथे सौभाग्य प्राप्ती ही मागणी नक्कीच आहे आणि ती सौभाग्य प्राप्ती ही मागणी ही त्या वृक्षाकडे केलेली मागणी ही त्या अनुषंगाने आपण विचारात घेतली पाहिजे.